करायचं डोक्यात आहे आणि ही मी आणलेला आहे. कंटेंट पण गावतोय आणि व्यवसायात पाय रवायची चालली ती, तर आपलं शंभर टक्के त्या व्यवसायाला आपण प्राधान्य दिलं पाहिजे. आणि खरंच आहे, जो तो करतो त्याला माहीत असतं त्या व्यवसायातल्या खाचा कोणा. चल की गाडीचं काम करायचं आहे, बसा तुम्ही गाडी चालवा. तर नमस्कार, राम राम मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मागल्या ब्लॉगमध्ये बोल बो- बोललेलोच की नवीन काहीतरी घेऊन येणार आहे म्हणून. तर नवीन असं आहे की भ्रमंती हीच खरी श्रीमंती या अनुषंगावर आणि खूप प्रयत्नानंतर म्हणजे पंधरा वीस दिवस झालं प्रत्येकाचं मला वैयक्तिक मेसेज पण यायला लागली ती की दादा गाडी कधी जाणार आहे. तर आता दादानं काय आणले गाडी, ही आपली छोटीशी सतरा सीटर आहे. काल जरा पंधरा वीस दिवसापूर्वी म्हणजे व्यवहार झालेला, पण जरा लोनचं सँक्शन वगैरे इकडे तिकडे विलंब पडला, त्यामुळं <laughs> काय लवकर काही नियोजन लागलं नाही. आता ही आहे सतरा सीटर, म्हणजे पार्टी बुकिंग असू दे, प्रायव्हेट भाडे असू दे, ती रूटला वगैरे अशा ठिकाणी ही चालू करायचं डोक्यात आहे. आणि जरा आता कसं आहे, नवीन पण कंटेंट गावतोय आणि ही मी आणलेला आहे नवीन कंटेंट पण गावतोय आणि लोकेशन पण वेगळे वेगळे चेंज होणार, म्हणून त्यासाठी ही एक छोटस आपलं हातपाय बघून पाय पसरली ती म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. त्यामुळे पंधरा वीस दिवस झालं. आणि कसं झालं, <laughs> लवकर काय येत नव्हता व्हिडिओ, कारण की आता दररोज तीच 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 व्हिडिओ टाकून मला पण ती कसं तर बोर वाटत होतं. म्हणून आपलं म्हणलं चला आता ह्या व्यवसायात पाय रवायची चालली ती, तर आपलं शंभर टक्के त्या व्यवसायाला आपण प्राधान्य दिलं पाहिजे. आणि खरंच प्रत्येकानं म्हणजे ज्याच्या व्यवसाय जो तो करतो त्याला माहीत असतं त्या व्यवसायातल्या खाचा कोणा. तसंच आता ही आणल्या तर कालच, अजून हिला इंटेरियर वगैरे करायचं हळूहळू हळूहळू. जेवढं आता कसं आहे, मी माझं ते लाईफ स्टोरीवरला तुम्ही व्हिडिओ बघितले आजच्याला की माझं वर्कशॉप होतं. तर आता <laughs> दोन्ही पण व्यवसाय एकामेकाशी रिलेटेड आहे ती, म्हणजे गाडी व्यवसायाला तो एक भाग म्हणजे वर्कशॉप. तर आता प्रायमरी गोष्टी म्हणा किंवा सगळी कामं हळूहळू हळूहळू करून घेतो. दरम्यान आता किरकोळ किरकोळ पॉलिश टचअप म्हणा, कामं तर भरपूर आहे ते. हळूहळू हळूहळू आता एका ब्लॉगमध्ये बसते का बघूया. आणि अं, पितर पंधरवडा असल्यामुळं पूजन म्हणजे अं, काय म्हणायचं त्याला, पूजनाचा दिवस पण अं, गाडी पूजायला मुहूर्त पण नाही. तर पित्र पंधरवडा झाल्यानंतर दसऱ्याच्या म्हणजे देवा बसतीत तेव्हा आपलं गाडी पुजायची. तर ही आपली एम एच चौदा पासिंग, एम एच चौदा सी डब्ल्यू बहात्तर पंच्याहत्तर सगळ्यांच्या सेवेत. आणि अं, नवीन भ्रमंती अ या की काय खायला लागलाय सा? ही बघा चिल्लर फॅक्टरी, चिल्लर गँग ही आमच्या संग असते. हा, पाऊस नाही पडत. ये इकडं, इकडे. अगं ये ग इकडे. ए, जेवण करतो वर, मी आलो. जेवण बनव की. मी हाय की रे बा. हम्म.
आता भिजता का?
भिजत नाही मी. तू आवर, जेवण बनव. हे तुझा संसार बघ कुठं पडलाय.
तुम्ही या इकडं.
हं?
तुम्ही आमच्या घरात या.
हं, मी नाही घरात येणार. मी आता इकडे व्हिडिओ बनवणार आहे. तू भाडं दे माझं कालचं आठ रुपये, आठ रुपये भाडं.
देवा, या मग.
हम्म, आत्ता दे. तर मंडळी, अगं थांब ग बा, आलो आलो. तर ही गाडी आणल्या बघा, दोन हजार अठरा मॉडेल आहे. व्यवहार चांगला झाला आणि गाडी पण चांगली गावल्या. आपल्या कोल्हापुरातच घेतली. एम एच चौदा पासिंग, कोल्हापूरचे ओनर होते, त्यांच्याकडं घेतलेले. आता बघतो तर हळूहळू हळूहळू कामाचं ना पंधरा, आता अजून आठवडा आहे, तोपर्यंत कामाचं सगळी गाडी खटाखट करतो. हे कुठं तर असं किरकोळ टचअप आहे, ती पण आपण मारणार आहे हळूहळू हळूहळू. आता कामाचं स्वरूप कसं आहे तुम्हाला सांगतो. एकतर टचअप मारायचं, आतलं पडदं काढायचं, परत शीट कवर वगैरे नवीन टाकायची ती
इधर मैं इधर ये बैठूंगा.
हळूहळू. हा, चला वर. बैठूंगा बैठूंगा, ओपेंगे बैठेंगे.
तू भी
हा,
तू भी
येस येस, आलोच बघा.
तू
इथं बसा. गाडी चालवणार? हम्म, चालवा. मी तो आत नेतो. गाडीचं कामाचं स्वरूप बघा. हे पडदं, हे ही सगळं इंटिरियर वगैरे खट्ट करायचं, सीट कवर घालून घ्यायची, बाहेरनं टचअप मारायचा, डॅशबोर्ड सगळा जरा प्रोफेशनल करायचा. म्हणजे फिरायला जरी गेलं तरी काय म्हणजे असं फ्रेश वाटावं. आणि <laughs> नवीन नवीन लोकेशन आहे, त्यामुळं आता बघू कंटेंट हळूहळू चांगलं मिळत जातील आणि आपलं चॅनलची ग्रोथ पण चांगली होईल त्यामुळं. हो,
काय गाडी चालायला लागली.
काय करायला लागलाय? चालवा चालवा.
अरे पण गाडी तुझं पेट्रोल संपले.
हा, चालू दे तुमचं. मी तर गाडी सगळी पुसून घेतो काय मालक. ओके, ह्या मालकीन बाई. हा. हे आपला बारकी पोर असली की विरंगा फुल असतो. अहो बसा की, कोणी नाही आलायसा.
आता तुम्ही दार बंद करणार
हो नाही नाही नाही, बसा बसा, मी दार उघडं ठेवतो तुमच्यासाठी, दार उघडं ठेवतो.
नाही.
ही असं किरकोळ टचअप आहे, ती करून घेणार सगळं.
या नाही इथं.
हा,
या.
स्वयंपाक केला तर
बघ की दारभर घाण करते काय.
हम्म <laughs> ते आता आतनं काम तुम्हाला सांगितलंच, आता बाहेरचं काम म्हणजे ह्या ज्या डिक्सा काढणार आहे हे थाळ्या आतनं बाहेरनं डिक्सा पूर्ण कलर करून घेणार आहे. हे असं सगळं हे कसं दिसताना पण गाडी बऱ्यापैकी माणसात दिसावी. आणि ही पण आपलं कसं आहे, कुठं तर अनुभव कुठं तर माणसाला उपयोगाला मिळतो, तसं काम आहे. अहो काय करायला लागलाय हे, तेव्हा अनुभव घेऊन आम्ही आपलं काम चालू करतो. तर बघतो आता कॅमेरा म्हणून कोण गावतोय. ठीक आहे, अहो ते आमचं आहे, बसा तुम्ही गाडी चालवा.
हा बसतो. हे जाऊन पेन द्या आता.
हम्म जावा वर, व्यवस्थित स्विच द्या, गिअर व्यवस्थित आहे का बघा.
बता मग इथं बता ना मला गाडी चालवायला.
हो हो, क्लच क्लच कुठं आहे? क्लच क्लच ब्रेक आणि ॲक्सिलेटर. हा चालवा.
बता ना इथं.
बरं बसतो बाई, बसलो. हा
तुम्ही
पैसे किती होणार हो?
तुम्ही म्हण मी तुम्हाला घरून तोडणार.
घरी सोडताय? बरं सोडा. तर मंडळी लागतो सुराला.
आलं तुमचं घर. द्या तुमचं तिकीट.
हे काय झालं बघ आता, कसं करावं? हे कसं सगळं क्लीन करून घेतलं का नाही, दिसायला पण चांगलं दिसतं आणि अशी गंदगी वगैरे वास वगैरे काय मारत नाही ती, त्यामुळे वास वगैरे काय मारत नाही.
तुम्ही इथं बसा मी आलो.
त्यामुळे हे सगळं आधी क्लीन करून घेऊया.
आईच्या गाड्या
सीट कवर असू दे, पडदा असू दे, ते आता ही इंटेरियर सगळं बघा स्वच्छ करून घेणार. आता बघतो ब्लॉग केवढा जातो आणि ह्यो ब्लॉग ब्लॉग छोटे छोटेच ब्लॉग टाकतो.
स्वच्छ. आता तुम्ही गाडी
हा मी बोलू का?
कोणाला?
बोलतो की व्हिडिओ करायला लागलोय मी, बोलू का?
मग तिकीट द्या.
तिकीट कसलं पाहिजे तुम्हाला?
द्या तिकीट. खोट खोट बता तर माग.
बसतो बसतो.
मग काय करताय?
तर सगळ्यांच्या आशीर्वादानं म्हणा किंवा जरा व्हायचं आपली सगळ्यांच्या आशीर्वादानं किंवा हा काय
ओ काका, तुम्ही इथं बसू नका, ह्या माग बसा. हा बसा मग आत्ता बसा.
ओके ओके बसतो. हो हो, अहो थांबा की जरा बोलतोय मी, मला ब्लॉक करू दे की, व्हिडिओ करू दे की.
नाही इथं बसा.
ओ बाय, अहो मालकीन बाई मला व्हिडिओ जरा करू दे हो.
मग तुमची गाडी नाही फाटणार.
अहो अहो तसं मारायचं नसतं. तर ह्यो आमचा दिवसभराचा सवंगडी फुल असणार आहे, ते काय वावगच नाही, कारण की <laughs> आम्ही कटळेल पण ती काय कटाळणार नाही. लय बोलका बावला आहे तो.
आणि पहिला बेड होता, आता मालकाने शिटा दिली त्या, तर हे बेड काढायचा आणि इथं शिटा टाकायची. हे आता कसं हे चार पाच दिवस जाते तिचू आणि मुहूर्ताचं टायमिंग पण होतंय. हे जिथले तिथं पाईप ठेवले म्हणजे बरं असतंय.
दा
हम्म ही राहिली इथं. आता सगळं क्लीन ड्राय क्लिनिंगला द्यायचं मस्तपैकी.
बटाटी इथं
अहो बसायला लागलं, थांबा की, ही काढलं पाहिजे की.
का
तर ही धुयाचं नाही मी.
येतं
तू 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 दोन दोन देणार नाव का
कुणाला
ही पडद?
पडत.
अहो तुम्ही मालकी नाही ना गाडीची.
अरे मी आता मग कुठे वाटू दा तू आता का का आता गाडी चालवता का?
हम्म चालू तू या, थांबा जरा मी काम करून घेतो.
मी गाडी चालवतो, तुम्ही कुठं बसू सांगू?
हम्म हम्म ओके ओके ओके.
इथं बसा इथं. माग मला दिसत नाही.
दिसत नाही जरा पायाला ठोकर लावा की मग.
मग ठोकर दावा.
ही पाईप धर, वड पाईप, सावकाश वडायची, मागं वडायची, सावकाश सावकाश. Okay thank you. इकडे दे पाईप माझ्याकडे दे.
जरा
उच उचलतय का नाही?
आहे.
तुम्ही कोणी नाही आलाय सर, थांबा जाऊ नका.
थांबा, माझ्या गाडीचं पेट्रोल संपले.
पेट्रोल संपलं तुमच्या गाडीचं? टाकून या, टाकून या. आली बघा, टाकलं सांगा. पाईप वडा ही ही पाईप वडा की मगाच्या गत पाईप वडाची नुसती, पाईप पाईप पडदा नाही.
दावा सांगा दावा.
हम्म वड जोरात लागल, पडशील.
वाढ.
वडड कुठं वडड.
तुम्ही म्हणता ना आता.
हम्म तर आता हे पडदा वगैरे काढून घेतलं ना, आता त्याला ड्राय क्लिनरला टाकून येतो. ती काय आपलं भाऊबंद आहे ती गावात, ती पडदा छोटा असते, ती काय मिळते, ती काय विषय नाही. अहो ते आमचा आहे.
मग तिथं ठेवलं तुम्ही.
अहो ती खाली कशाला ठेवलं, ती खायची वस्तू आहे.
अरे आमच्यात नाही, तुमच्या एवढा आहे.
हाय. तर मंडळी आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये सगळं दाखवतो, कारण की ब्लॉग खूपच मोठा झालेला आहे आणि सगळ्यांच्याच आशीर्वादानं सगळ्यांचाच मी ऋणी आहे, कारण की सगळ्यांच्या आशीर्वादामुळे ही सगळं साध्य व्हायला लागले हळूहळू. तर खरंच मनापासून सगळ्यांचा आभार आहे आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. सध्या तर हे कंटेंट आहे. आता हळूहळू गाडीची कामं करलेले सगळा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच पाठव, नक्कीच पोस्ट करतो. आणि काय काय कामं झाली हे सगळं फायनली सगळं गाडीचं काम करून झाल्यानंतर फायनल लुक कसा येतोय आपण बघूया. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला सपोर्ट करा. महत्वाचा आता सगळ्यांचा सपोर्ट महत्वाचा आहे. आणि रूट कसा चालू करायचा किंवा स्पेशल भाड्यांसाठी जरी सतरा सीटर सतरा सीटर आहे म्हणजे फॅमिली ट्रिपसाठी एक नंबर फॅमिली ट्रिपसाठी एक नंबर गाडी आहे. त्यामुळं आवश्यक अं, आता कॉन्टॅक्ट कसा करायचा, काय करायचं ते आता हळूहळू ज्यावेळेस सगळी गाडी तयार होईल त्यावेळेस सगळा लुक तुम्हाला दाखवतो. आणि ही जुन्या मालकांची ही सगळी कवर आहे, ती सगळी काढणार आणि आपली कवर टाकायची, बरोबर का हो? ओके, चालेल तर.
ही नाही टाकायचं, हे नाही टाकायचं.
हा, ओके ओके चालेल. तर मंडळी थांबतो इथेच. नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच काहीतरी नेक्स्ट ब्लॉग आता मेंटेनन्सचा करतो, कसं काम केलं काय केलं.
ते आता माग
तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काही पोरगी मला बोलून देणं झाल्या तर हा हे असं चालू राहणार आमचं.
मला जायला येत नाही, ही जायला येत
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
नाही. दादा ही ही काढा इथं.
काय?